श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, अनेक समस्यातून प्रश्नातून सुटण्यासाठी तू मार्ग शोधत आहेस. मला माहीत आहे की ते मार्ग तुला मिळावे म्हणून तू खूप काही प्रयत्न देखील करणे सुरू केले आहे. त्या गोष्टींसाठी तू ते प्रयत्न करत आहेस ज्यामुळे तुला पुढे जाता येईल. ते सर्व काही प्रश्न संपावे आणि तुला योग्य मार्ग मिळावा म्हणून तू जे काही प्रयत्न करत आहेस त्यात तुझा देव तुझ्या पाठीशी उभा आहे. घाबरू नकोस, पुढे चालत राहा, कारण तुझ्या दुःखांचा नाश करणारा देव आज तुझ्या पुढे आला आहे. बाळा, घाबरू नकोस, कारण यश हे तुला मिळणार आहे, पण प्रयत्न केल्याशिवाय नाही. प्रयत्न करत राहा, पुढे चालत राहा. कोण तुझ्यासाठी काय करत आहे त्यापेक्षा तू तुझ्यासाठी काय करत आहे याला महत्त्व दे, कारण कधीही कुणीही कुणासाठी काय करतो यापेक्षा आपण आपल्यासाठी काय करतो हे अधिक महत्त्वाचे आहे. तुझी वेळ निघून जाण्याअगोदर तू ते कार्य प्रारंभ कर. जर तुझ्या मनात आले आहे की तुला ते कार्य प्रारंभ करायचे आहे, मग कशाची वाट पाहत आहेस? बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यासोबत आहेत. त्या गोष्टींचा फक्त विचार करणे आणि त्याची सुरुवात न करणे अशा चुकीच्या निर्णयासोबत चालू नकोस. जर तुला ते हवे आहे, देवाने जर तुझे संकट टाळावे आणि तू पुढे खूप काही प्रगती करावी असे तुला वाटत असेल तर नक्कीच त्या कार्याचा प्रारंभ कर जे तुझ्या मनात आहे. खूप काही वेळ गेला आहे आणि पुढील वेळ तू न घालवावा यासाठी मी आशीर्वादासह आज तुझ्यापुढे आलो आहे. ज्या प्रत्येक गोष्टीचा तुम्हाला शुभारंभ करायचा आहे त्यात श्री गणेशा करा आणि पुढे जा. देव म्हणतात, तुझी बाजू राखायसाठी मी आहे. कोण तुझ्या विरोधात कार्य करेल याकडे जास्त विचार करू नकोस, कारण या काही काळातच तुला ते सर्व काही प्राप्त करून पुढे जायचे आहे. त्या शक्यता प्राप्त करायच्या आहेत, ते मिळवायचे आहे. तुला माझे आशीर्वाद प्राप्त आहे, पण तू प्रयत्नात कमी पडत आहेस का याची पडताळणी कर. होय, माझे बोल आज तुला काही कडवट वाटू शकतात, पण ते सत्य आहेत, कारण तू योग्य दिशेने चालावा अशीच मी तुला आज्ञा करू इच्छितो. बाळा, वेळ जाण्या अगोदर जो कोणी कार्य करतो त्याला मोठे यश पदरात पाडून घ्यायचे आहे हे निश्चित आहे.
देव म्हणतात, बाळा, ज्याप्रमाणे एखाद्या झाडाला खूप काही काटे असतात, उदाहरणार्थ ते गुलाबाचे झाड असेल, त्या फांदीला अनेक काटे असतानाही तो गुलाब उमलायचा राहतो का? ती कळी फुलायची राहते का? त्याचप्रमाणे तू तुझ्या जीवनाला बनव. इतके काटे असतानाही, इतके शत्रू असतानाही तू उमलायचा प्रयत्न कर, कारण दैवी साथ तुला आहे. देव तिथे साथ देतात जो प्रयत्न करायला तयार आहे. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी आले आहेत. अशा प्रकारे हताश आणि निराश राहू नकोस, कारण तू मोठ्या यशासाठी तयार केल्या जात आहेस. बाळा, तुला ते हवे आहे ना? मग त्यासाठी प्रयत्न कर. जे कोणी आज तुला तुझ्या कार्यात अडथळे बनून प्राप्त होत आहेत त्यांना ते काटे मानून सोडून दे, कारण गुलाबासोबत काटे मोजण्यात घेत नाहीत. तुला माहीत आहे, किंमत आहे ती फक्त गुलाबाला. जर तुला गुलाब बनायचं आहे तर ते प्रयत्न सुरू कर. बाळा, यशस्वी होण्यासाठी फक्त प्रयत्न आवश्यक आहेत. जर तुमच्या जीवनातून काही गोष्टी काढून टाकाव्या अशा तुम्हाला वाटत असेल तर तुम्हीही प्रयत्न करणे तितकेच आवश्यक आहे. कोणी कितीही तुमच्या कार्याच्या आड येऊ देत तरीही मार्ग निघू लागतील, कारण तुम्ही प्रयत्न करत असाल. जिथे जो कोणी प्रयत्न करतो तिथे तो यशस्वी होण्यास तयार होतो. आज तुमच्या कुटुंबावरील अटळ संकट टळेल. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर बाप्पाचा तुमच्यासाठी निरोप आहे की तुम्ही फक्त देवावर विश्वास ठेवावा आणि आपल्या कर्मात अधिक आनंदी वृत्तीने पुढे चालावे. देव बाप्पा म्हणतात, बाळा, आज मी तुझ्यासाठी आशीर्वाद घेऊन आलो आहे की तुला येणाऱ्या काळात काहीतरी नवीन शुभारंभ करायचा आहे, त्यासाठी माझे आशीर्वाद तुझ्यासोबत आहेत. देव म्हणतात, बाळा, आजचा हा ब्रह्मांडीय संदेश तुमच्यासाठी आहे. तुम्ही निवडलेल्या पुष्पाद्वारे आज ब्रह्मांड तुम्हाला काही संदेश, काही संकेत देऊ इच्छित आहे. जर तुम्ही हे ऐकाल तर तुम्ही पवित्र व्हाल, तुम्ही अधिक शक्तिशाली व्हाल आणि तुमच्या मनातली ती शंका निरसन होईल. जर पुढील काही मिनिटे तुम्ही या संदेशासोबत राहाल तर तुमच्या आयुष्यात अगदी पुढल्या क्षणाला देखील काही चमत्कार घडतील. तुमची वेळ आणि तुमच्या आयुष्यातील काही गोष्टी बदलल्या जात आहेत. जे बदल होत आहेत ते स्वीकार करा, कारण ते सर्व काही देवाकडून घडत आहे. देव जेव्हा काहीतरी परिवर्तन, बदल तुमच्यासाठी ठरवतात, ते सर्व काही तुमच्यासाठी आनंदासाठी असते. तुम्ही खूप नशीबवान आहात की तुम्ही आता हा संदेश ऐकत आहात. शक्ती तुम्हाला सांगू इच्छित आहे की तुम्ही खास आहात. तुमच्यात काही विशेष गुण आहेत. तुम्ही आता देवाच्या दृष्टीने समोर आहात. देव तुम्हाला पाहत आहे. तुम्ही नेहमी योग्य निर्णय घेता आणि योग्य कर्म करता, म्हणूनच तुम्ही आज या संदेशापर्यंत आला आहात. या संदेशाची निवड करणे हे तुमच्यासाठी एक भाग्याचे लक्षण, भाग्याचे चिन्ह ठरणार आहे. तेव्हा या संदेशाला अर्धवट सोडून जाऊ नका. जर तुम्ही हे पूर्ण ऐकल्यास तुमच्यातून ताण, तणाव, वेदना आणि दुःख कमी होताना तुम्ही याचा अनुभव या 24 तासात घ्याल. जो कोणी माझा प्रिय बाळ माझ्या या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहे तो अत्यंत भाग्यशाली आहे, कारण त्याची निवड मी स्वतः केली आहे. तुमच्या वेदना, दुःख हरण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकायला घ्याल त्या क्षणापासून तुमच्यात माझी ऊर्जा प्राप्त होऊन तुम्ही अधिक शक्तिमान स्वतःला प्राप्त कराल. कारण काही दिवसांपूर्वी तुम्ही ते सर्व काही त्रास सहन केले आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमची शक्ती कोणी हेरावून घेतली आहे, अशा गोष्टींचा तुम्ही सामोरा गेला आहात. तेव्हा आता पुनश्च देवाने तुम्हाला तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यात ती शक्ती परत देण्यासाठी ते आशीर्वादाच्या रूपात देव आज तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमची शक्ती वाढू लागेल, कारण तुम्हाला आता ते कर्म पुढील काही काळात करायचे आहे. त्या सर्व कार्यांना लागणारी शक्ती तुम्हाला देवांकडून प्राप्त होऊ लागेल. देवाला माहीत आहे की तुम्हाला योग्य वेळेत काय द्यावे आणि तुमच्याजवळून योग्य वेळेत काय काढून घ्यावे. म्हणूनच देवाची योजना आहे की हा संदेश तुम्ही ऐकावा आणि या क्षणाला जे कोणी माझे प्रिय भक्त या संदेशाला प्रार्थना करत आहेत त्यांच्या सर्व काही प्रार्थना स्वीकार केल्या जातील. तुम्हाला तुमच्या चांगल्या कर्माचे फळ मिळणार आहे. निश्चिंत राहा आणि पुढे चालत राहा. पुढील काही काळात तुम्ही तुमच्यासाठी असलेले आशीर्वाद प्राप्त कराल, कारण देव जागोजागी देवाचे देवदूत उभे करून तुमच्यासाठी ते सर्व काही घडवणार आहे जे तुम्हाला हवे आहे.
तुम्ही जे पाहू शकत नाही ते मी पाहत आहे. मी तुमचं भविष्य बघत आहे. तुमचं भविष्य खूप उज्ज्वल आहे. तुमच्या मनामध्ये, डोक्यामध्ये जे काही खूप काही विचार आहेत, ते प्रयत्न करायचे आहेत, तर आता ते तुम्हाला खूप यश मिळवून देणारे ठरणार आहे. आजचा हा संदेश जिथे जिथे माझे बाळ ऐकत आहे त्यांच्या आयुष्यातून त्या नकारात्मक ऊर्जा कायमच्या निघून जाणार आहेत. त्यांना मोठ्या यशाची संधी चालून स्वतःहून प्राप्त होऊ लागेल. जर तुम्ही तुमच्या भविष्यात डोकावू इच्छिता तर मी आज तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की येणारा काळ तुमच्यासाठी शुभ परिवर्तन आणि आनंदाची संधी देणारा आहे. आनंदी आनंद तुमच्या आयुष्यात प्रवेश करणार आहे. तुम्ही फक्त कुठलीही भीती न बाळगता पुढे जायचे आहे. पुढे जात असताना फक्त आपल्या कर्मावर, आपल्या देवावर आणि आपल्या कुटुंबावर विश्वास ठेवून पुढे पाऊल टाकायचे आणि ते यश प्राप्त करायचे. तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य तुम्हाला साथ देत आहे, कारण ती साथ तुम्हाला हवी आहे आणि तुम्हाला ती गरजेची आहे. म्हणून तुमचा प्रत्येक सदस्य जो कुटुंबातील आहे तो तुमच्यासाठी प्रार्थना देखील करत आहे. मी ते सर्व काही ऐकत आहे, कारण मी तुमचा देव आहे. मला तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा माहीत आहे. पण कधीकधी काही इच्छा अशा आहेत ज्यांना योग्य तो वेळ लागणार आहे. त्यासाठी निश्चिंत राहा, पुढे चालत राहा, कारण पुढे मार्गात तुम्हाला अनेक काहीतरी संधी मिळणार आहेत. काही देवाच्या योजना आहेत त्या पुढीलप्रमाणे तुम्हाला मिळू लागतील. तुम्ही पुढे जाणे गरजेचे आहे. कर्म करत राहा आणि आपल्या वाट्याला जर काही त्रास आला तर त्याला न टाळता सामोरे जा, कारण देव तुमच्यासाठी त्यामधूनही काहीतरी भविष्याची संधी निर्माण करत आहे. जे कठीण आहे ते काढून टाकण्यात येईल आणि जे सुखकर आणि सोपे आहे ते तुम्हाला देण्यात येईल. जसे एखादा विद्यार्थी परीक्षेला बसलेला असताना त्याला जे सोपे आहे तेच प्रश्नाचे उत्तरं प्राप्त होऊ लागतात, प्रश्न प्राप्त होऊ लागतात आणि तो त्यात उत्तीर्ण होतो. त्याचप्रमाणे तुमच्यासोबत देखील घडणार आहे. तेव्हा शांत मनाने पुढील निर्णय घ्या, कारण देव तुमची साथ देत आहे. देवाची साथ तिथेच आहे जिथे जो माझा प्रिय बाळ सत्याच्या मार्गावर चालत आहे.
तो अनाठाई पैसा खर्च करत नाही, अनाठाई बोलत नाही, अनाठाई काहीही कोणत्याही गोष्टीचा अपव्यय करत नाही. तोच माझा प्रिय बाळ आहे. देव म्हणतात, बाळा, या काळात आणि पुढे 48 तासात तुमच्यासमोर जे काही येत आहे त्याचा स्वीकार करा. मनोमन ते स्वीकारल्यास तुम्ही इच्छित तुम्हाला प्राप्त होईल. वाईट आयुष्यातून निघून जाईल आणि सर्व काही संपून जाईल आणि सर्व काही चांगलं तुम्हाला मिळेल. मी तुमच्याकडून ते काढून घेत आहे जे वाईट आहे, जे तुमच्यासाठी हानिकारक आहे आणि जे चांगलं आहे, सुखकर आहे ते तुमच्यासाठी पाठवत आहे. तुमची श्रद्धायुक्त अंतःकरणातून केलेली भक्ती मी स्वीकार करतो. तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात खूप काही मिळत आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा संदेश तुम्ही मनपूर्वक ऐकला आहे, त्यासाठी तुम्ही माझा देव महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर राहो. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला चांगले खूप काही यश मिळो, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. संकष्टीला आज जो कोणी हा संदेश ऐकत आहे त्यावर महागणपती कृपा करोत आणि त्यांची सर्व काही संकटे निरसन करोत, हीच देवाधिदेव गणपती बाप्पाचरणी प्रार्थना. ॐ गं गणपतये नमः. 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 ॐ गं गणपतये नमः.
ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः.